पुरुषांनो, अशामहिलेशी रोमान्स चुकूनही करू नका, आयुष्य गमावसाल. आचार्य चाणक्य यांनी महिलेपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. ही महिला कोण, त्याचा उल्लेख चाणक्य नीतीमध्ये केला आहे, ते आपण बघूया. आचार्य चाणक्य यांनी राजकीय, आर्थिक, वैयक्तिक असे अनेक धडे दिले. अगदी कुणासोबत राहावं आणि कुणासोबत नाही हे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. त्याच एका महिलेचा समावेश आहे. या महिलेचा बिलकुल जवळ जाऊ नका, असा सल्ला आचार्य चाणक्य यांनी दिला आहे. बऱ्याचदा महिलांनी पुरुषाची फसवणूक केल्याचे प्रकरण तुम्हाला माहीत असतील. काही महिला पैशासाठी पुरुषांशी जवळीक साधतात, त्यांना लुटून जातात. पण एक अशी महिला जिच्याजवळ गेला तर पुरुष आयुष्य गमावून बसतात, असं चाणक्य यांनी सांगितलेलं आहे. अगम्यम मनादायुदश पुण्यानी क्षीयन्ते. चाणक्य नीतीमध्ये या श्लोकात आचार्य चाणक्य त्या महिलेचा उल्लेख करतात की या श्लोकात सांगितल्यानुसार वैश्यासारख्या महिलेच्या सहवासात राहिल्याने यश, पुण्य आणि आयुष्य नष्ट होतं.